अशा काही गोष्टी आयुष्यात घडतात की आपण थक्कच राहतो. समोरून मृत्यू आला तरी अनेकदा देवदूत म्हणून लोक येऊन वाचवून जातात. कोण कधी मृत्यूला चकमा देईल हे सांगू शकत नाही. अशीच घटना एका चिमुकलीसोबत घडली. मृत्यू येणार तेवढ्यात एक व्यक्ती देवदूत सारखा आला आणि तिला वाचवलं. इमारतीवरून एक चिमुकली खाली पडत असते आणि अचानक एक व्यक्ती येऊन तिला पकडतो. क्षणाचा उशीर झाला असता तर ती चिमुकलीला आपला जीव गमवावा लागला असता. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपघाताच्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यानं रहदारी सुरू आहे. एक व्यक्ती रस्त्याने जात असताना बाजूला येऊन थांबतो. तो इमारतीकडे बघतो आणि त्याला दिसतं की चिमुकली खाली कोसळते. लगेच तो तिला पकडतो आणि मोठा अपघात टळतो. हे दृश्य अंगावर काटा आणणार आहे. घरके कलेश नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये कैद झाली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होतोय. व्हिडिओवर अनेक कमेंट येत असून सर्वच त्या व्यक्तीचं कौतुक करतायत. त्याच्या सतर्कतेचं सर्वत्र प्रशंसा होते.